नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सत्या मीराची जोडी मालिका रसिकांच्या पसंतीस उतरली आहे. अभिनेता आकाश नलावडे आणि शिवानी बावकर हे कलाकार या मालिकेत मुख्य भूमिकेत आहे. या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहेत. मात्र खऱ्या आयुष्यात आकाश विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव रुचिका धुरी आहे. अभिनेत्याची पत्नी खूपच सुंदर दिसते. आकाश सोशल मीडियावर चांगला सक्रिय असून तो कायम प्रोफेशनल लाईफ सोबत पर्सनल आयुष्यातील घडामोडी, किस्से शेअर करत असतो. नुकतेच गणेश उत्सवानिमित्ताने आकाश नलावडेने त्याच्या घरातील बाप्पाची झलक दाखवत खास फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले. त्यामुळे हे जोडपं चर्चेत आलं आहे. रुचिका कला विश्वापासून दूर आहे, मात्र सोशल मीडियावर ती कायम चर्चेत असते. साधी माणसं या मालिकेमुळे आकाश नलावडेला मोठी लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला आकाश नलावडे याच्या खऱ्या आयुष्यातील बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.